नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण अगदी पौष्टिक, खमंग, कुरकुरीत असा मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी किंवा चहाच्या वेळेस खाण्यासाठी असा खमंग एक नाश्त्याचा पदार्थ बनवत आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता मस्त पालेभाज्या खूप छान अशा बाजारामध्ये आलेल्या आहेत, हिरव्यागार मेथीचा देखील सीझन आलेला आहे. तर मेथी भरपूर प्रमाणात बाजारात मिळत आहे. तर इथे मी एक साधारण अर्धी जुडी, तर कपाने मोजून पाहाल तर 2 कप ही मेथी घेतलेली आहे आणि ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यातलं सर्व पाणी निथळून जाण्यासाठी मी इथे या जाळीवरती मेथी पसरून ठेवलेली आहे. सर्व पाणी निथळल्यानंतर आपल्याला ही जी मेथी आहे ती अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर हा पदार्थ खाण्यासाठी फारच उत्तम असा लागतो, चवीला तर फार छान लागतो आणि त्याचबरोबर लहान मुले देखील जर पालेभाज्या खात नसतील तर तुम्ही हा पदार्थ त्यांना बनवून नक्की देऊ शकता. ते अगदी आवडीने खातील. मधल्या वेळेत त्यांना भूक लागते त्यावेळेस तुम्ही हा पदार्थ त्यांना देऊ शकता आणि साधारण 1 ते 1.5 महिना हा पदार्थ टिकतो. तर इथे मी मेथी अगदी बारीक अशी चिरून घेतलेली आहे आणि नंतर एका पॅनमध्ये साधारण 1 चमचाभर मी इथे साजूक तूप टाकलेलं आहे आणि आपण जी ती मेथी चिरून घेतलेली होती ती आपल्याला मेथी छान या तुपावरती परतून घ्यायची आहे. तर मेथी परतण्याचं कारण म्हणजे यामध्ये जो काही कडवटपणा असतो तो जाण्यासाठी आपल्याला साधारण 1 ते 2 मिनिट या तुपावरती छान अशी ही मेथी परतून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मेथी आपली परतून झालेली आहे. आता आपण ती थंड होते तोपर्यंत याचं लागणारं पीठ मळून घेऊयात. तर इथे मी 2 कप हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे अर्धी वाटी हे मी इथे रवा घेतलेला आहे. बारीक रवा, जाड रवा, कोणताही रवा तुम्ही इथे वापरू शकता. आणि 2 ते 3 चमचे इथे मी बेसन टाकलेलं आहे. तर रवा टाकल्यामुळे हा जो आपण जी मेथीची मठरी बनवत आहोत ती अगदी कुरकुरीत होते आणि बेसनामुळे चव देखील फार छान लागते. नंतर यामध्ये मी 1 चमचा जिरं टाकलेलं आहे, 1 चमचा पांढरे तीळ टाकलेले आहेत आणि 1 चमचा आपल्याला अशा पद्धतीने ओवा हातावरती थोडासा कुस्करून टाकायचा आहे. नंतर मी यामध्ये टाकत आहे 1 चमचा ही काळी मिरपूड टाकत आहे, 1 चमचा इथे मी लाल तिखट टाकत आहे. तर तिखट जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. त्याचबरोबर पाव चमचा मी इथे हळद टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे साजूक तूप. तर हे पहा, इथे हे तूप आपल्याला वितळवून घ्यायची गरज नाही, रूम टेम्परेचरचंच हे तूप मी इथे टाकलेलं आहे साधारण 1 चमचाभर. आणि हे तूप आपल्याला व्यवस्थित या पिठांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आपण जे सर्व मसाले वगैरे टाकलेले आहेत, सर्व जिन्नस या पिठामध्ये टाकलेले आहेत, ते आपल्याला अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचे आहेत.
नंतर आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, आपण जी मेथी परतून ठेवली होती ती पूर्णपणे आता थंड झालेली आहे. तर जी थंड झालेली मेथी आहे ती आता आपण यामध्ये टाकणार आहोत. तर हे पहा, पूर्ण अशी मेथी आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे आणि ही देखील आता आपल्याला पिठामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि नंतर आपल्याला थोडं थोडं साधं पाणी वापरून आपल्याला हे छान असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ जास्त घट्ट किंवा जास्त पातळ न मळता आपण जसं नेहमी चपात्या करण्यासाठी पीठ मळतो त्याचप्रमाणे हे पीठ आपल्याला मळायचं आहे. आणि हे पीठ साधारण अर्धा तास आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे. नंतर मी इथे एका वाटीमध्ये 3 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकलेला आहे. आणि साजूक तूप आणि कॉर्नफ्लोअर आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने एकजीव मिक्स करून घ्यायचा आहे. जर कॉर्नफ्लोअर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे मैदा देखील वापरू शकता. तर हे पहा, व्यवस्थित आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर हा आपला साठा तयार झालेला आहे. आता तो आपण साईडला ठेवूयात आणि पीठ देखील आपलं चांगलं व्यवस्थित मुरलेलं आहे. तर जितकं तुम्ही जास्त पीठ हे मुरवाल तितकं हे जे आपण मठरी बनवत आहोत ती अगदी छान होते, खुसखुशीत होते. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण चपाती करण्यासाठी जसे गोळे तयार करतो तसे याचे आपल्याला गोळे तयार करून ठेवायचे आहे. आणि याला मी थोडंसं पीठ लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण जशी चपाती लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. तर ही दिसायला देखील फारच छान अशी दिसते. कलर देखील आपण यामध्ये हळद टाकलेली आहे त्यामुळे खूपच सुरेख असा रंग आलेला आहे आणि मेथी टाकलेल्यामुळे ही चपाती खूपच छान दिसत आहे. तर अगदी मस्त गोल अशी ही पातळ अशी आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. आता आपल्याला याला साठा लावायचा आहे. तर अगदी पातळ अशी साठ्याची लेयर आपल्याला या चपातीला लावायची आहे. जास्त लावू नका, फक्त याचे पदर व्यवस्थित सुटावेत आणि कुरकुरीत खुसखुशीत आपली मठरी व्हावी यासाठी आपल्याला हा साठा लावायचा आहे. आणि व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हा फोल्ड करून घ्यायचा आहे. नंतर पुन्हा एकदा आपल्याला थोडासा साठा यावरती अगदी पातळ लेयर अशी साठ्याची यावरती लावायची आहे आणि थोडंसं आपल्याला पीठ भुरभुरायचं आहे आणि नंतर पुन्हा एकदा आपल्या अशाच पद्धतीने घडी करून घ्यायची आहे. तर आपला हा जो चौकोन तयार झालेला आहे त्यावरती पुन्हा एकदा थोडंसं आपल्याला पीठ टाकून ही जी चौकोन आकाराची चपाती आहे ती आपल्याला लाटून घ्यायची आहे. लाटून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला याला थोडासा साठा लावून घ्यायचा आहे, थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे आणि पुन्हा एकदा व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे या चपातीची आपल्याला घडी करून घ्यायची आहे आणि थोडंसं कोरडं पीठ आपल्याला टाकून अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे.
तर हे पहा अशा पद्धतीने. तर आपण या ज्या वेगवेगळ्या मठरी बनवण्यासाठी आपण जे फोल्ड केलेले आहेत किंवा ज्या घड्या केलेल्या आहेत त्यामुळे मठरीला खूप सुंदर असे पदर सुटतात, खूप छान असे लेयर तयार होतात आणि मठरी अगदी खुसखुशीत आणि खमंग तयार होते. तर हे पहा अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं जाडसरच ही अशी पट्टी आपल्याला याची लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ तुम्ही पट्टी लाटू नका, अशी थोडीशी जाडसरच ठेवा आणि नंतर व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हे जे मठरी आहे ती कट करून घ्यायची आहे. तर ही मठरी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी ही कट करून घेतलेली आहे. तर आता आपण ही तळून घेऊयात. तर अगदी कडकडीत असं आधी आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे, तेव्हाच या मठरीला छान असे पदर सुटणार आहेत. तुम्ही अगदी कोमट तेलात जरी मठरी टाकली तर ती फार तेलकट होते आणि पदर देखील सुटत नाहीत. अगदी आपल्याला सुरुवातीला तेल अगदी छान गरम करून घ्या आणि नंतर गॅस मध्यम आचेवरती ठेवून छान ही मठरी खमंग कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला छान फ्राय करून घ्यायची आहे. तर हे पहा अशा पद्धतीने सुरेख असा याला सोनेरी रंग आलेला आहे. आपली मठरी मस्त तळलेली आहे, ती आता आपण काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने मी बाकीची जी मठरी आहे ती देखील तळून घेणार आहे. तर खाण्यासाठी अतिशय चविष्ट आणि लहान मुलांना देखील खूपच पौष्टिक अशी ही मठरी आहे. मुलांना तुम्ही मधल्या वेळेत भूक लागल्यावरती हे खाण्यासाठी देऊ शकता. हे पहा इथे सर्व मठरी मी इथे तळून घेतलेली आहे. तुम्हाला मी दाखवते किती कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही मठरी तयार झालेली आहे. तर हे पहा, तर बाजारात आता भरपूर प्रमाणात मेथी आलेली आहे, तर तुम्ही देखील ही मठरीची रेसिपी नक्की तयार करून पहा. खूप छान असे याला पदर देखील सुटलेले आहेत. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.